पहेला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती परिसरातील वृक्षतोड, वृक्षतोडीची परवानगी कुणी दिली याला जबाबदार कोण? पहेला येथील प्राथमिक आरोग्य केंद्र समोर समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केलेली होती, परंतु मागील पस्तीस वर्षापासून ते वृक्ष त्या ठिकाणी उभे होते. परंतु परिसरातील वृक्ष तोडल्यामुळे परिसरात सुकसुकाट निर्माण झालेला आहे. ही झाडे तोडायला परवानगी कोण दिली याला जबाबदार कोण? ही झाडं तोडण्यामागे ज्यांचा हात आहे त्यांनी आतापर्यंतच्या संपूर्ण खर्च त्यांनी उचलला पाहिजे व तो परिसर ज्या पद्धतीनं निसर्गरम्य होता त्या पद्धतीनं त्यांनी करावे. त्या परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीला कोणतेही झाडे तोडण्याचा अधिकार नाही, कारण ही झाडं नवनाथ अक्रे सरपंच व उपसरपंच मुरारी दागो भांबोरे असताना लावण्यात आले व त्या जागेत पुतळा मांडण्याकरता त्यांना संघर्ष करावा लागला. पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या नावावर कुणी स्वतःचं गुणगान करू नये यांनी त्याचं भान ठेवावं. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी संजू भांबोरे, भंडारा.
रामदादा, ते पण ते ते चालू कर. ते तेवढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती पहिला या ठिकाणी त्या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या परिसरात मोठमोठे झाडं होते, मोठमोठे वृक्ष होते आणि ते वृक्ष कटाई या ठिकाणातून करण्यात आलेलं आहे. आंबेडकरच्या पुतळ्याचे सु सुशोभीतकरण करत होतो, कवी नव्यानं उभारणी करायची होती, तर त्यांनी साईडच्या फांद्या तोडायला पाहिजेत होता, परंतु येथे मागील चाळीस वर्षापासून येथे पिंपळ वृक्षाचं झाड लावलेला होता, तो सुद्धा या ठिकाणी कटाई करण्यात आली आहे. आणि या ठिकाणी मोठमोठे वृक्ष होते, त्या पुतळ्यापासून कोणतीही अडचण नव्हती. या स्मारक समितीचे कोण कोण लोक आहेत, त्या लोकांनी यातले हे वृक्ष कटाई केली आहेत. हे शा वन विभागाने याची दखल घेतली पाहिजे, शासनाने सुद्धा दखल केली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण यांनी यांना झाडं कट कटाई करायला कोणी परवानगी दिली, कोणाची परवानगी दी घेतली, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून अशा जे पैसे गुंडगिरी असे लोक असतील आणि बाबा ह्या वन कटाई केली असेल त्यांनी या पुतळ्याभोवतालची जे झाडे काढली असतील, अशा या जे या पुतळ्या समितीचे जे लोक आहेत त्यांना कारवाई झाली पाहिजे. मी संजीव भांबोरे, सामाजिक कार्यकर्ता पहिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.